घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
त्या क्रांती अग्रणी जी डी बापू यांच्या स्मृतीला मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या या शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक महासंघाच्या अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं मी प्रथम जाहीर करतो. या ठिकाणी येण्यामागं जी अनेक कारणं आहेत त्यापैकी एक म्हणजे क्रांती अग्रणी जी डी बापू यांच्याबरोबर असलेले ऋणानुबंध. मी सातवीला होतो तेव्हा मी जी डी बापूंना पहिल्यांदा पाहिलं. त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीच्या आंदोलनानं महाराष्ट्र ढवळून निघालेला होता आणि पूर्वी पलूस हा तालुकाही आणि मतदारसंघही वेगळा नव्हता, तासगाव हाच मतदारसंघ होता आणि बापू सत्तावन्न साली तिथून संयुक्त महाराष्ट्र समितीतर्फे आमदार म्हणून निवडून आले. त्या क्षणी त्यांच्या अंगावर उधळलेला गुलाल पाहायला आम्ही लहान लहान मुलं कौतुकापोटी गेलेलो होतो. त्यानंतर बापू असतानाही मी काही कार्यक्रमांसाठी इथं आलेलो होतो. नंतरच्या काळात अरुण अण्णांनी ते नातं अतिशय प्रेमानं जपलेलं आहे.
काही वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेचे त्यावेळचे अध्यक्ष रावसाहेब शिंदे यांच्या हस्ते मला क्रांती अग्रणी पुरस्कार देऊन माझा गौरवही करण्यात आलेला होता. आबा मला नेहमीच प्रोत्साहन देत प्रोत्साहन देत आलेले आहेत. काल इथं आल्यापासून या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक होनमाने सर आणि इतर सर्वांनी माझी अत्यंत काळजी घेतलेली आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे माझ्या समोर आपण जे श्रोते आहात ते माझ्यापेक्षा या विषयाचे अधिक तज्ज्ञ आहेत याची मला जाणीव आहे. तुम्ही आयुष्यभर मराठी विषयाचं अध्यापन केलेलं आहे. मी काही काळ जरी मराठी विषयाचं अध्यापन केलेलं असलं तरी प्रामुख्यानं संस्कृत हा विषय शिकवत आलेलो आहे आणि त्यामुळं तुमचं या क्षेत्रातलं ज्ञान हे केव्हाही माझ्यापेक्षा जास्त आहे. प्रेमापोटी आणि वयापोटी एक प्रकारे आपण मला या ठिकाणी हा सन्मान दिलेला आहे. हा जो विषय निवडलेला आहे हा मला अतिशय आवडलेला आहे. खरोखरच सर्व संबंधितांचं याबद्दल मनापासून अभिनंदन करतो, कारण मी आयुष्यभर जे काही थोडं बहुत लिहित आलो ते अगदी मराठी वाङ्मयाच्या पुनर्लेखनाचा विचार करून नाही, तोही केलेला आहे मी अनेक लेखनातून, पण प्रामुख्यानं संपूर्ण भारतीय इतिहासाचा, भारतीय संस्कृतीचा जो काही वारसा आपल्या पुढं आलेला आहे याचं पुनर्लेखन झालं पाहिजे हा विचार डोक्यात घेऊन मी लेखन करत आलेलो आहे. अर्थात आजचा विषय हा मराठी वाङ्मयाच्या पुनर्लेखनापुरता मर्यादित आहे. जेव्हा पुनर्लेखनाचा विचार केला जातो तेव्हा दोन प्रकारचे प्रवाह आपल्याला दिसतात. म्हणजे ज्यांनी काही चुकीचं लिहिलेलं आहे, अवास्तव लिहिलेलं आहे, अनैतिहासिक लिहिलेलं आहे, भ्रामक लिहिलेलं आहे, त्यांनाही पुनर्लेखन करायचं आहे आणि अर्थातच त्यांना ते अधिक भ्रामक कसं करता येईल, अधिक अवास्तव कसं करता येईल या दिशेनं करायचं आहे. आणि एकूण भारतीय इतिहासाच्या बाबतीतच हा प्रवाह अतिशय कार्यक्षम आहे, अतिशय निष्ठेनं तो कामाला लागलेला आहे. वर्षानु वर्षांपासून अनेक खंड त्यांचे निर्माण होत आहेत. हा एक प्रवाह आहे, पण ते पुनर्लेखन या समाजाला अनिष्ट दिशेला घेऊन जाणार आहे. मला असं वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकेल. मला असं वाटतं पुनर्लेखन अशा पद्धतीनं करण्याची गरज आहे की जे अधिक वस्तुनिष्ठ असेल, ऐतिहासिक असेल, सत्याला प्रमाण मानून केलेलं असेल आणि कोणत्याही प्रकारचं अज्ञान, भ्रम, द्वेष, तिरस्कार निर्माण करण्याच्या उद्देशानं केलेलं असणार नाही. तर संत तुकारामांनी जसं म्हटलंय, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, त्याप्रमाणे इतिहासाचं पुनर्लेखन व्हावं. जिथं चुका झालेल्या आहेत, जिथं त्रुटी राहिलेल्या आहेत, काही वेळा अनवधानानंही होतात, निर्हेतुकपणेही होतात, पूर्ण माहिती नसल्यामुळं देखील होतात, अज्ञानातून होतात. पण काही वेळा हितसंबंध जपण्यासाठी जाणीवपूर्वक चुकीची दिशा दिलेली असते लेखनाला. तेव्हा आपल्याला जे आता पुनर्लेखन अभिप्रेत आहे, निदान मला, ते हे सगळं गेलेला जो तोल आहे तो सावरला जावा, समतोल निर्माण केला जावा आणि सत्य लोकांच्या समोर पोचावं, पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत पोचावं, असं हे पुनर्लेखन असलं पाहिजे. मी फक्त एखादं दुसरं उदाहरण देतो. उद्घाटक म्हणून माझं मुख्य भाषण नाही, बीज भाषण हे या विषयावरचं मुख्य भाषण असणार आहे, याचं मला भान आहे.
मी एक दोन उदाहरणं देतो. मराठीतील पहिला ग्रंथ हा लीळा चरित्र आहे. काही जणांना हे मान्य होणार नाही. श्री चक्रधर हे मराठीचा पुरस्कार करणारे अतिशय महान श्रेष्ठ असे होऊन गेलेले आहेत. त्यांना उत्तम संस्कृत येत होतं, त्यांच्या शिष्यांना येत होतं, पण त्यांनी मराठीचा आग्रह धरला. असा आग्रह आपल्या देशामध्ये पूर्वी वर्धमान महावीर आणि तथागत बुद्ध यांनी धरलेला होता. महावीरांनी लोकांची अर्धमागधी ही भाषा उपदेशासाठी स्वीकारली आणि बुद्धांनी पाली ही भाषा स्वीकारली. बुद्धांना तर काही शिष्य म्हणालेले होते की वेगवेगळ्या स्तरातून लोक येतात, तुमचे शिष्य बनतात, ते तुमचा उपदेश प्रदूषित करण्याची शक्यता आहे, आम्ही तो संस्कृतमध्ये जपून ठेवतो. बुद्धांनी त्यांना पूर्णपणे नकार दिलेला होता आणि लोकांच्या भाषेतच माझा उपदेश गेला पाहिजे असं म्हटलेलं होतं. नेमकं ते तत्व हे श्री चक्रधर स्वामींनी वापरलेलं होतं. मराठीच्या बाबतीतली त्यांची जी एकूण कामगिरी आहे तिची दोन उदाहरणं सांगतो. त्यांचे केशोबास म्हणून शिष्य होते, केशवदेव, केशवदेय अशी पण त्यांची नामांतरं आहेत. आणि एक नागदेवाचार्य म्हणून होते. नागदेवाचार्य हे जरा ज्येष्ठ होते असं दिसतंय. केशोबास हे संस्कृतचे पुरस्कर्ते होते.
आणि त्यांनी एकदा नागदेवाचार्यांना म्हटलं की मी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहितोय. नागदेवाचार्यांनी त्यांना सल्ला दिला असं करू नका, येणे माझिया म्हातारिया नागवतील. म्हातारिया हा शब्द इथं हे तेराव्या शतकातली गोष्ट आहे. भाषेमध्ये शब्दांचे अर्थ बदलत जातात काळानुसार. इथं म्हातारिया याचा अर्थ सर्वसामान्य माणसं आहे आणि नागवतील याचा अर्थ वंचित होतील, मुकतील, ज्ञानाला मुकतील असा आहे. तुम्ही जर संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला तर माझे सर्वसामान्य लोक हे ज्ञानाला मुकतील असं नागदेवाचार्यांनी त्यांना सांगितलं. केशवदासांनी पुन्हा एकदा नागदेवाचार्यांना त्यांच्याशी संवाद करताना संस्कृतमधून प्रश्न विचारला. तेव्हा नागदेवाचार्य हे त्या केशवदासांना म्हणाले की पंडिता केशवदेया, तुमचा अस्मात कस्मात मी नेणे. हे पंडिता केशवदेया, तुमचं हे जे अस्मात कस्मात हे पंचमीचे पंचमी विभक्तीचे शब्द आहेत संस्कृतमधले, हे मी नेणे. खरं म्हणजे नागदेवाचार्यांना संस्कृत उत्तम येत होतं, पण ते मुद्दाम म्हणतात की मला हे कळत नाही. मज श्री चक्रधरे निरूपिली मराठी तियाची पुसा. मला श्री चक्रधरांनी मराठी सांगितली आहे, मराठी असा शब्द तिथं आहे, तिच्यामध्येच तुम्ही मला विचारा. आणि नंतर ते त्यांनी मान्य केलं केशवदासांनी. माझं सांगण्याचा हेतू हा की मराठी साहित्याचा, वाङ्मयाचा इतिहास लिहिताना आपण श्री चक्रधरांच्या या कामगिरीकडं अजिबात लक्ष दिलं नाही असं मी म्हणणार नाही, खूप कामं झालेली आहेत, पण जेवढं द्यायला पाहिजे त्यांना जेवढं श्रेय द्यायला पाहिजे, खरं म्हणजे ही मराठीची सुरुवात आहे असं मला वाटतं. मराठीतला हा जो ग्रंथ तयार झाला महिमभट्टांनी गावोगावी जाऊन श्री चक्रधरांच्या लीळा म्हणजे त्यांच्या आयुष्यातली आयुष्यातल्या वेगवेगळ्या घटना त्या नोंदवल्या, त्यांचं संपादन केलं. म्हणजे संपादन देखील मराठीतलं हे पहिलं आहे. आणि महदंबा किंवा महदाईसा यांचा ढवळे हा काव्यग्रंथ हा मराठीतला पहिला काव्यग्रंथ. परंतु आपण का त्या कारणांमध्ये मी आता जाणार नाही, का हे दुर्लक्ष झालं किंवा लीळा चरित्राचा अधिकार प्रथम असण्याचा काढून घेण्याचेही कसे प्रयत्न झाले. तुम्ही सगळे अभ्यासक आहात आणि तुम्हाला हे सगळं माहीत आहे. मी तुम्हाला नवीन हे सांगतोय अशातला भाग नाही. दुसरं एक उदाहरण सांगतो, संत नामदेव, की त्या काळामध्ये महाराष्ट्रातला एक माणूस वाहतुकीची साधनं किती दुर्मिळ असतील याची आपण सहज कल्पना करू शकतो, पंजाबमध्ये जातो आणि पंजाबामध्ये शीख धर्माचे लोक जेव्हा दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांच्यानंतर मानवी गुरु असणार नाही आणि गुरु ग्रंथ साहिब हाच आता इथून पुढं गुरु असेल असं ठरवतात. आजही अमृतसरच्या सुवर्ण मंदिरामध्ये ग्रंथच गुरु म्हणून ठेवलेला आहे. त्या ग्रंथामध्ये संत नामदेवांचे साठ ते बासष्ट अभंग आहेत. कारण जेव्हा गुरुग्रंथ साहिब ही रचना एकत्रित करण्यात आली तेव्हा संत रविदासांचे अभंग आणि असे गुरु नानकांचे वेगवेगळ्या लोकांचे विचार त्यामध्ये घेतलेले आहेत. ज्या नामदेवांना इथून दूरच्या टोकाला असलेल्या शिखांच्या बंद. शिखांच्या धर्मग्रंथामध्ये एवढं स्थान दिलं जातंय. आज शिखांचा जो पवित्र धर्मग्रंथ आहे त्या धर्मग्रंथामध्ये संत नामदेवांचेही अभंग आहेत. त्या नामदेवांना मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये कच्चं मडकं ठरवणाऱ्या कथा रचण्यात आल्या. किती जोरदारपणे आपण या गोष्टीचं खंडन केलं पाहिजे, केलं पाहिजे असं मला वाटतं. तू शूद्र आहेस म्हणून तुला मंदिराच्या पुढं कीर्तन करता येणार नाही, मंदिराच्या मागं जा जाऊन कीर्तन कर, असं या माणसाला सांगण्यात आलं. संत जनाबाईंसारखी एक दासी त्यांच्या मार्गदर्शनानं अभंग लिहिते. एक दासी तेराव्या शतकामध्ये मराठीमध्ये अभंग लिहिते, स्त्री म्हणूनही आणि दासी म्हणूनही. पण केवढं क्रांतिकारक कार्य आहे आणि हे कुणाच्या प्रेरणेमुळे झालेलं आहे. आणि त्यापेक्षाही तेराव्या शतकात चोखा मेळा या अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीमध्ये जन्माला आलेल्या संतांच्या अस्थी त्यांच्या मृत्यूनंतर मंगळवेढ्याहून पंढरपुरात आणून विठ्ठल मंदिराच्या समोर चोखोबांची समाधी बांधणं आज हिंमत होईल की नाही सांगता येत नाही. तेराव्या शतकात हे संत नामदेवांनी केलं आणि आजही आपल्याला चोखोबांच्या समाधीला प्रणाम केल्याशिवाय विठ्ठलाची भेट होत नाही. एवढी मोठी कर्तबगार माणसं, पण त्यांच्या नावाचं आपल्या देशातल्या एका विद्यापीठामध्ये अध्यासन केव्हा झालं? तर झैलसिंग जेव्हा महाराष्ट्रात आलेले होते ते नामदेवांना ओळखत असल्यामुळं, कारण झैलसिंग हे शीख धर्मीय होते, राष्ट्रपती होते, त्यांच्या सांगण्यानुसार एका विद्यापीठात नामदेवांच्या नावाचं अध्यासन सुरू झालं.
नमुना म्हणून एक दोन उदाहरणं आपल्यासमोर ठेवावीत वाटलं, ते मी आपल्या पुढे ठेवलं. या विषयांवर देखील खूप अजून बोलण्यासारखं आहे, पण माझ्या वेळेच्या आणि माझ्या तब्येतीच्याही मर्यादा असल्यामुळं मी अधिक काही आपल्याला बोलू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व याचे उत्तम जाणकार आहात. तुम्ही हा विषय निवडला आहे म्हणून मला कौतुक वाटलं, मला अतिशय आनंद झाला. हा अगदी माझ्या जिव्हाळ्याचा, माझ्या काळजातला विषय आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि माझे क्रांती अग्रणी जी डी बापू आणि आता त्यांचा वारसा चालवणारे अण्णा यांच्याबरोबर जे ऋणानुबंध आहे त्यामुळं मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी हल्ली कार्यक्रमाला जाऊ शकत नाही, मी आपली क्षमा मागतो. शरीर माझा आता साथ देत नाही आणि मी माझ्या सगळ्या चाहत्यांना विनंती करतो की कृपा करून मला कार्यक्रमासाठी बोलवू नका, कारण मला ते झेपत नाही आता. मी आता लगेच मंच सोडून निघून जाईन, याचंही कारण मी जास्त वेळ बसू शकत नाही. पूर्वी मी असं कधीही केलेलं नाही की आपलं भाषण दिलं, निघून गेलो आणि इतरांचं ऐकायला थांबलो नाही. आपण तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका की इतरांचं ऐकायला मी थांबलो नाही. आता ती माझी शारीरिक स्थिती नाही, हे ध्यानात घेऊन तुम्ही मला क्षमा करावी करा अशी विनंती करतो आणि थांबतो.